कडवा है, नीम का पत्ता कडवा है.
या संजयचं खाली मुंडका वरते पाय.
लवकर लवकर या.
या संजयचं करायचं काय? खाली मुंडका वरते पाय. स्त्रियांचा अपमान करणाऱ्या संजय राऊतांचा. संजय राऊत नीम का पत्ता कडवा है.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है.
अमरावती ही अंबानगरी आहे आणि अंबानगरी येथे तो कुठचा अत्तू नत्तू मुंबईचा इथे येऊन जर माननीय खासदार यांच्याविषयी असं असभ्य वर्तन वागणूक करत असेल, बोलत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. खासदार नवनीतताई राणा यांनी 2019मध्ये निवडून गेल्यानंतर सर्वात आधी महिलांचा सन्मान करत महिलांसाठी निराधाराचे 600 रुपये ते 1500 रुपये करून आणले आणि महिलांसाठी अनेक मोठमोठे आवाज उचलले. अशा खासदार नवनीतताई राणा यांना जर हा संजय राऊत संजय असं काहीतरी म्हणत असेल तर याला आम्ही नक्कीच याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे उत्तर देऊ आणि त्याच्या तोंडावर जोडे मारू.